होतं आणि आज शहराची झालेली अवस्था ही बघितल्यानंतर प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये चीड आहे. आज येताना पहिल्यांदा आलो, निमन काही लोकांना घेऊन आलो, कोणालाही बोलवलं मी, तुम्हाला एकट्याला येतो, सोबत 4-8 लोक आले. वाटलं असतं तर हजारो लोक या ठिकाणी उभी राहू शकतात. सगळ्या रिक्षा चालकांचे नाराजी आहे, त्यांचे जे स्पेअर पार्टचं नुकसान होतं आहे, प्रत्येक गाडीचं नुकसान होतं आहे, त्याची जबाबदारी इथल्या कर्मचाऱ्यांची आहे, इथल्या इंजिनियर्सची आहे. आज बघितले तुम्ही रस्ते, रस्त्यावरती रस्ते का खराब झाले, द्या उत्तर मला.
हो सर, काही रस्ते जे आहेत आपले मी कबूल करतो की काही आपलं मार्केट रोड आहे आणि एक काजू सागरदीप पंचायतला रोड जो आहे तो दुरावस्था झाली. ही गोष्ट आम्ही नगर परिषद परिषद प्रशासन म्हणून ॲक्सेप्ट करतो.
पण जबाबदारी कोणाची होती?
नाही, जबाबदारी नगर परिषदेची
लक्ष द्या, ठेकेदाराला टेक्निकल माहिती असते ना, सांगा, ठेकेदाराला माहिती असते.
नाही, आपले कर्मचारी नाही, आपले कर्मचाऱ्यांनी ओव्हरलुक केला पाहिजे.
ज्या दिवशी तुम्ही बिल काढलं त्या दिवशी त्याच्यावरती शेरा आहे, 100% योग्य रस्ते असले बिल काढायला हरकत नाही.
हो.
कोणी शेरा मारलाय? कोण इंजिनियर आहे इथं? बांधकामचा इंजिनियर कोण मारलाय ना शेरा त्याच्यावरती? उत्तर द्या. हा, 100% काम व्यवस्थित आहे, त्यामुळे बिल काढायला हरकत नाही. महाभ्रष्टाचार कोणाचा? तुम्ही इंजिनियर्स काय करत होता? तुमचा शेरा आहे ना, काय कारवाई करणार सांगा मला याच्यावरती. जबाबदारी घेऊन उपयोगाची नाही, सांगा कारवाई काय करणार ती.
साहेब, 100% आपल्या ह्याच्यामध्ये
नाही मला सांगा, शेरा मारला त्यांनी म्हणजे त्यांनी सगळे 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 टेस्ट घेतले, याचा अर्थ होतो ना.
नक्की 100%
मग का लोकांना त्याचे भोग भोगावे लागले?
ही गोष्ट.
काय काही खायची गोष्ट आहे? तुम्हाला वाटलं संपूर्ण नागरिक सोशिक आहे, सावंतवाडीचा नागरिक कोणी काय विचारणार नाही असं वाटलं तुम्हाला? परवा फोन केला होता तुम्हाला, वेळ नाही घ्यायला फोन. काय वाटलं तुम्हाला? नागरिक शोषिक आहेत, इथं खाल्लं तर चालतं, इथं कोणी विचारत नाही, ही तुमची भावना झाली. नाव काय तुमचं? किती वर्ष काम करताय? हा, एक वर्ष.
इथे एक वर्ष.
मारला शेरा त्याच्यावरती. आता उद्या नोकरी गेली तर काय आई वडिलांना सांगणार? इथे असे अमुक अमुक पैसे खाल्ले म्हणून माझी नोकरी गेली म्हणून काय सांगणार सांगा मला. साहेब, त्यांनी शेरा मारलेला आहे, त्याची जबाबदारी तुम्ही घेऊ शकत नाही. याचा अर्थ ते कुडपकर मारलाय ना, तुम्ही त्याची चेकिंग केलं, किती पर्सेंट त्याच्यावरती डांबर टाकलं? बीएम वरती 3% वाढलं पाहिजे तिथं, हा, कार्पेटवरती 6 ते 7% पाहिजे, 5 पेक्षा जास्त पाहिजे. तुमचा मनुष्य होता त्या ठिकाणी? मला उत्तर द्या, तुमचा मनुष्य कोण होता त्या ठिकाणी? प्लांटवरती कोण होता? त्याचं टेम्परेचर किती होतं? आणि इथं आणल्यानंतर टेम्परेचर कोणी चेक केलं?
कोणी चेक केलं? मनोज, तुम्ही बोलू नका, बोल त्यांना बोलून दे. जे
साईटवरती साहेब व्हिडिओ आहेत, डांबर टाकताना तिथे कोणी नव्हतं. माझ्याकडे व्हिडिओ अवेलेबल आहे. तुमचा हा माणूस कोणी नव्हता.
द्या उत्तर याची. काय ना काय एवढं डिस्टर्ब करू नका, नंतर सांगतो.
दादा येऊ नका.
कुडपकर, त्याच्यावरती शिरा कोणाचा आहे मला सांगा. ह्या सावंतवाडीच्या नगरपालिकेचा एक रुपया पण पचत नाही, तो कुठूनही बाहेर पडेल. प्रामाणिक काम करा, आयुष्यामध्ये चांगलं काहीतरी निर्माण होईल. परंतु जर चुकीच्या पद्धतीने कराल तर फार फार अडचणीचे निर्माण होऊ शकतात. त्याच्यावरती एक महिन्याच्या आत गुन्हा दाखल करा. काय चालू आहे मला सांगा.
एक दीड वर्षाचा विषय चाललाय तुमचा. नगरपालिकेने पैसे कॉन्ट्रॅक्टरला दिले, कॉन्ट्रॅक्ट त्याने PF भरायच्या अगोदर दुसऱ्या महिन्याचं बिल आधी तुम्ही कसं काढलं त्यांचं? आणि आज त्यांचे जवळजवळ 65 लाख रुपये कर्मचाऱ्यांचे त्याने खाल्ले.
त्यामध्ये विषय जे पैसे आहेत ते सगळे PF ऑफिसला मार्चमध्येच भरले आहेत.
1 रुपया नाही, 2 रुपये नाही.
कंटिन्युअस आपले कर्मचारी किमान 2 ते 3 वेळा PF ऑफिसचे जे अधिकारी आहेत.
फार लक्षात येते, फार अडचणीचा विषय आहे.
थांबा थांबा बबनराव, थांबा, त्यांना बोलू.
नाही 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 म्हणून साहेब
ॲम्ब्युलन्ससाठी तुम्ही कॉन्ट्रॅक्टरशी दोन हे काढा, ड्रायव्हरचं टेंडर, आणि महिन्याभरात ॲम्ब्युलन्स चालू करा. दोन ड्रायव्हर कॉन्ट्रॅक्टरसाठी घ्या, चालू चालू शकते ना, काय अडचण आहे?
त्यांना विचारा, साहेबांना विचारा, अशी तुमच्याकडे तरतूद आहे का? चालू शकता विचारा ना.
नाही, तरतूद काय, तरतूद काय संबंध नाही ना. नाही नाही नाही, तरतुदीचे काही विषय नाही. मी सांगतो, लक्षात घ्या, काढा तुम्ही ड्रायव्हर दोन कॉन्ट्रॅक्टरशी घ्या आणि ॲम्ब्युलन्स चालू ठेवा.
जर
आणि आपण म्हणताय तसं ऑलरेडी आपल्या इथे स्वीकार विषय काय होता, सोमवारी आपल्याकडे आले, काही काही संस्था आपल्याकडे अप्रोच झाली. त्या संस्थांनी सांगितलं की साहेब आम्हाला चालत आम्ही त्या ॲम्ब्युलन्सला नाही नाही सर, तसं
नाही, संस्था कशाला काय नगर परिषद भीक नाही लागली हो. नगर परिषद चालू शकते, नगर परिषद सक्षम आहे. फक्त आता लक्षात घे, ही नगर परिषद भ्रष्ट ज्या या शहराकडे आदर्श शहर म्हणून बघितलं जायचं, परंतु बदललेल्या कालावधीमध्ये इथं एक प्रकारचा अनागोंदी कारभार चाललेला आहे.
100% सर.
आज त्याचा आम्ही सार्वजनिक पंचनामा केला आणि पंचनामा करून त्यांचा आम्ही त्याला जाब विचारला आहे. ही व्यवस्था अशीच जर राहिली तर तुम्हाला फार संकटांना सामोरं जावं लागेल. इथले नागरिक सहन करणार नाहीत. या ठिकाणी उग्र आंदोलन करावं लागेल, हे आम्ही या त्या ठिकाणी तिकडे मांडलेलं आहे. आणि खरोखरच मनाला वेदना होत आहेत की एक चांगलं सुंदर स्वच्छ सुंदर शहराची वाताहत या लोकांनी लावली. त्यांचा असा समज झाला आहे की हे खाण्याचं एक कुरण आहे आणि ते खाल्लंच पाहिजे. हे असं चालू देणार नाही. इथली जनता सोशिक आहे, परंतु हे सहन करणार नाही. मला ह्या बाजारपेठेतील खड्डे बघितल्यानंतर काय बघितल्यानंतर अवस्था तुम्ही बघितली, अशा अवस्थेमध्ये लोक शांत कसे बसू शकतात? आज अनेक लोक तयार झाली, अनेक लोकांचे नेते मंडळी आहेत, परंतु ह्या प्रश्नावरती, सार्वजनिक प्रश्नावरती कोणीतरी आवाज उठवायला पाहिजे होता, म्हणून मी शांत होतो. परंतु बघितल्यानंतर तिथं कोणीच लक्ष घातलं नाही. म्हणून एक नगराध्यक्ष म्हणून, माजी नगराध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी होती. माझ्यासोबत असलेले सगळे माजी नगरसेवक या ठिकाणी आहेत. 4-4, 3-3, 4-4 वेळा, 5-5 वेळा ते निवडून आलेत आणि ते सोबत येऊन आम्ही आज प्रश्न आणि या भागाचा पंचनामा केला आहे आणि बघू आता काय चांगलं त्याच्यातनं निष्पन्न होतं ते.
नक्कीच बाबा, जरा गणेशोत्सव येतो आणि मुख्य रस्ता शहरातला हा खड्डेमय झालेला आहे.
बरं, बरोबर.
काय तुमची ॲक्शन असेल जर येत्या काळात?
त्यांना अल्टिमेट आम्ही दिला, 10 दिवसामध्ये पूर्ण शहर स्वच्छ पाहिजे. या शहराच्या शहराचे सगळे रस्त्याचे खड्डे बुजवले पाहिजेत. या शहराच्या शौचालय स्वच्छ पाहिजेत. या शहरातील असलेली प्रत्येक अवस्था ही चांगली दिसली पाहिजे. वार्ड वाईज स्वच्छता व्हायला पाहिजे आणि ती त्यांनी कबूल केलं की पुढच्या 10 दिवसामध्ये आम्ही हे पूर्ण करून देतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
सावंतवाडीच्या नागरिकांचा जो पैसा आहे त्यात कुठेतरी भ्रष्टाचार झाल्याचा आज आपल्या माध्यमातून जाब विचारताना दिसून आलं. संबंधित अधिकारी जे या भ्रष्टाचारात असतील त्यांच्यावर काय कार्यवाही यासाठी आपण पाठपुरावा करणार?
तिथल्या अधिकाऱ्यांनी कबूल केलं की प्रत्येक ज्यावेळी बिल दिलं जातं त्यावेळी 100% हा रस्ता योग्य आहे म्हणून त्याच्यामध्ये शेरा असतो आणि तो त्यांनी शेरा आपण मारला आहे आणि त्यांनी कबुली दिली आहे. याचाच अर्थ ते जे अधिकाऱ्यांनी तो शेरा मारला आहे, जे इंजिनियर असतील ते दोषी आहेत, त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.